तुमचे काय काय?
मला तरी म्हणलं तुला ही.
तुम्ही बोला की
नाव सांगा ना.
रामनारायण सरगर, रामचंद्र राम सरगर.
रामचंद्र रामा सरगर, राहणार नातेपुते.
सरगर. नातेपुते.
किती सांगताय गायचे?
गायचं सांगितलं 20,000.
20,000 रुपये. किती वेळ त्याचे? खाली काय आता कालवड झाली काय? मोबाईल नंबर सांगा.
86
86
68 63
68 63 77 15.
77 15.
फोन शिरजचे कोणाचे?
शेंडगे.
नाव सांगा.
शंकर शेंडगे.
शंकर यंकू शेंडगे, राहणार फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
कोणसर, सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
9527
95 27 95
95 96 84.
96 84.
हां,
किती सांगताय गायचे?
35,000.
35,000. किती येताल गाब आहे?
दुसरं पोटात
वळू भरलाय का इन्सिमिशन?
वळू आहे.
कुठला वळू भरलाय?
तिथलाच कोणसराचा गाव आहे.
कुणाचा?
सोळाचा.
कोणते सूळ?
बलभीम सूळ.
बलभीम सूळ. कोणत्या गावची गाय आहे?
पंढरपूर.
पंढरपूर. काय नाव?
गनीम पटेल.
गनीम पटेल. कितीला सांगितले?
50.
50.
दोन्ही.
दोन्ही गाईचं 50. पलीकडची किती वेळ येताला गाभ आहे?
दुसऱ्याचं.
पलीकडचे दुसऱ्या येताला गाभ आहे आणि अलीकडचे दुसऱ्या येताला.
दुसरे जातो.
वळू भरलाय का सिमेंट?
ओळ.
कुठला वळू भरलाय?
आमच्या गावातलाच बरं.
कुणाचा?
बारडीतला. बारडीतला.
बारडेचा होय. दूध देतात का?
होय.
किती?
2-2 लिटर.
2-2 लिटर. किती महिन्याचे गाभ आहेत?
यायला झाली आता 8 दिवसाची.
8 दिवसात आहेत.
मोबाईल नंबर सांगा.
आणि ध्यानात राहत नाही मोबाईल एवढा. शेवट 14 आहे पण मोबाईल नाही.
आहे का तुमच्याकडे मोबाईल?
आहे की.
द्या की. 90 11 13
14.
14 90 11 90 11 13 46 14 mobile number. कोणाला हवे असतील तर फोन करा. 50,000 दोन गायींचं सांगतायत. किती वेळ गाभ आहे मालक?
हा, तिसऱ्यांदा.
किती वेळ गाभ? तिसऱ्याला का? वळू भरलाय का इंजेक्शन?
वळूच.
कुठला वळू भरलाय?
नाही, बनपुरी.
बनपुरी कोणाचा?
पुन्हा नाव काय माहीत नाही. ठेंगले ठेंगले.
टेंगलेंचा. ती कोंडी राजाच्या लाईनचा टेंगलेंचा. नाव सांगा तुमचं.
राजू गायकवाड.
राजू गायकवाड. राहणार?
आटपाडी शेटफळ.
आटपाडी शेटफळ. मोबाईल नंबर सांगा.
9860535213.
9860535213. किती सांगताय?
40,000.
40,000. दूध किती देते?
दूध 4-4 लिटर.
एक वेळचं का दोन वेळचं?
हा, एक वेळ. एक वेळ.
एवढं गाय देते देशी?
हो हो, देतो. अजून त्याला महिना बाकी आहे.
हां,
अजून वेळेला महिना बाकी आहे.
कासत हात घालून देते?
हो.
गालावर. दूध किती देते हो खरंच मालक?
4.
दोन टाईमचं?
एक टाइम.
एक टाईमच्या वासरू पिऊन.
हो.
किती वेळ त्याला गाब आहे? आता किती महिन्याचे?
आता एक 9वा महिना चालू आहे.
9 महिन्याचा. हां.